काय झालं पायाला?
काय नाही, आला का?
हा. काय झालं पायाला?
आ?
आई बघ यांच्या पायाला काय झालंय.
आओ, काय झालंय?
हो?
कुठं काय झालंय?
हे बघ.
मग काय झालंय ग एवढं मोठं काय लागलंय?
हा.
हा,
काय झालंय?
हा?
काय झालंय?
काल तर चांगलं होतं, फुल पॅन्ट घातलेली, आजच कसं काय?
काय झालंय आज?
कालच लागली नाही तुम्ही यायच्या आधी.
हा,
हा,
मग आम्हाला कसं सांगितलं ना?
काल
तुम्हाला काय
एवढं लागलंय आणि तुम्ही सांगितलं ना आम्हाला कुणाला.
तुम्हाला काय सांगायचं? तुम्ही दवाखान्यामध्ये तुम्हाला सांगायचं होय.
मग दवाखान्यात तरी सांगायचं तर किती लागलंय, लय मोठं लागलंय की हे इथं खाली बी लागलंय का?
हा. हम्म.
अजून कुठं कुठं लागलंय?
काय इथं हाताला
इथं
कसं लागलंय?
हे मलम लावलाय मी माग.
इथे बी दिसायला लागलेलं.
हा,
कसं लागलं?
गाडीवर पडलो सटकून, पटकन गडबडीमध्ये येलो तुमच्याकडे.
हा,
हा, आणि पडलो,
दमान यायला काय होत होत बरं?
दमाने गेलो होतो का दगडा कोण सटक सटकाला पाय तुझ्या दुखायला म्हणलं तुम्हाला अजून काय टेन्शन द्यायचं म्हणून नाही सांगितलं.
कशाची गडबड होती एवढी? सांगायचं की आम्हाला कालच.
नाही सांगितलं. हा हा.
लय लागलंय की.
इतकं मोठं लागलंय की दवाखान्यात हे तरी चल बरं.
गेलतो का दवाखान्यात? अजून कुठं?
हा
साक्षी घरातला मलम ही तरी लाव बरं.
हा हा.
तिथं होता की आणला आणलेला मलम तवाचा.
लय अजून सुजायला लागलाय माझा पाय.
आणते मला
हा, इथं अलीकडे फळीवर बघ बरं आहे का ते मलम.
मला बी हुडकावं लागेल आता.
हा, किती मोठं लागलंय सांगायचं नसतंय का एवढं मोठं.
हा.
आता आम्ही बी सकाळीच रानामध्ये गेलता हो.
त्या पोरीचे दुखायला लागलं होतं की मरणाचं, त्या पोरीचे दुखायला म्हणून म्हणलं कशाला सांगाव.
म्हणजे दुखायलंय का लय? ठीक आहे, थोडं लागलंय का इथं खाली बी का?
कुठं आहे आई?
हा,
इथं अलीकडे बघ किती आरशापाशी आहे का ते.
पाय सुजला सगळा माझा.
हा, इकडं दुसरीकडे लागलंय का अजून कुठं?
आ, थांब बघायचं.
नाही, हे लागले हाताला.
हाताला बी लागलंय का?
हा
हाताला बी लय मोठं लागलंय की.
हा हा. लय सुजलाय.
इतकं लागूस तर सांगत असतेस का नाही रे?
काय करणार
दवाखान्यात गेलतास का नाही दवाखान्यात?
हम्म, गेलतो, मला मी आणला ना.
हा,
तरी कालपासून आत घरी ग- कालपासून सांगितलं बी नाव, आज बसला असं.
हा
ला बरं इकडून.
हा. हलवाय नाही बाबा पाय लागत माझ्या पायाला. त्या पोरीच्या दुखायला म्हणून म्हणलं कशाला सांगायचं तुम्हाला,
तिचं बी आता सारखंच दुखायलंय की, काय करावं आता तिचं बी दुखायला त्याला.
म्हणून तुम्ही म्हणलं दवाखान्यामध्ये हिला केले ऍडमिट, पुन्हा यायचं तिसऱ्याच राशीला. मला उठाय का बसायला झालं तिथं पडल्या पडल्या, कोणीच नव्हतं माझ्यासोबत.
हा हा,
हा,
आणि कसं मग केलं, कसं उठला की मग काय म्हणत नसतेस का?
त्यात उठलो, गावातल्या पोरा मित्राला त्या पोराला फोन लावला.
पर दमाने चालवायची असती गाडी
हा
हा, आणि तिला पुन्हा गाडी घेऊन आला ती, पुन्हा मग मी आलो.
हा,
हा, हळून हळून हळू.
हळू.
इकडं कडीनं बी लाव की जरा, असंच लाव इकडून, ही इकडून लाव कडीनं बी जरा. काय बी गिराच महाग लागलाय बाबा ही.
एवढं मोठं लागलं तरी आईला कुणालाच नाही सांगितलं.
कशाला सांगायचे तुझ्या जागे दुखायला दोन दिवस झालं दुखायला लागले तुझं.
मग काय झालं?
काय काय झालं?
सांगायचं असतंय.
आ दाब नको
नाही.
पाहिले सुधारले बाबा तुझं. तुला सांगून पण अजून तुम्हाला टेन्शन आणायचे का? हा
अरे किती लागलंय, लय लागलंय की एवढं मोठं.
हे हाताला गुडघ्याला समजी वाटी फोडून घेतली गुडघ्याची तर.
गळ्यातलं
तिथं बी लागलंय का?
दगड आला का अचानकच?
कसं चलताव की कसं नाही की बघू इथं.
दोन्ही हाताला बी लागलंय,
सांगायचं असते काम. एवढे मोठे घरात आहोत माणसं, दवाखान्यात नेलं नसतं का आम्ही?
इथला इथं पुढे तुला तर आणलंय की दवाखान्यातून?
मग आणू द्या की मला बी.
इथला तू इथं
हे समजा साल्टच निघून गेलंय वरच.
वाटीलाच लागलंय गुडघ्याच्या
हलवायची ना ती वाटी.
मध्ये बी. काय झालंय काय एक्सरे तरी काढावं लागतंय, बघावं लागतंय.
हा
दवाखान्यात तरी जाऊत बरं. जायचं कोणाच्याला?
कसं दवाखान्यात
हा जायचं.
हा सकाळी जाऊ दवाखान्यात.
राहीन आता पाहिलं सुधारायला बाबा.
कुठं लागलंय का वरी डोक्याला ते?
हा
हा
थोडं लागलं इथं इथं.
बघू.
कुठं खांद्याला बी लागलंय का
हा
बटाटे नाही तो बटाट्याची खिचडी कर म्हणते.
बाबा? अजून लागलंय कुठं पोटाला हे?
नाही नाही
हा
बटाटे नाही तो.
इथं आणि इथं लावू
बघू.
थोडं थोडं लावू इथं.
त्या दिवशी भाजी केली आणि त्या दिवशी नाही का
त्या दिवशी नाही
हा काल आल्या आल्या म्हणलं दवाखान्यात आल्या आल्या सांगायचं तुम्हाला, म्हणून मी पॅन्ट घालून बसलो.
पुऱ्या करून दिल्या बटाट्याच्या. भाजी केली बटाट्याची,
म्हणलं पोरीचं दुखायला पण अजून. काय आणलं रानातून? काय आणलं का नाही?
खिचडी कशाला?
हा
काय नाही, पाणी नेलं होतं.
फिराय गेलता पाय मोकळे कराय.
ते बसला तिथं झाड थोडे खाली, तिथं झाडाखाली बसून बसून आला.
काय मलम हे गोळ्या आणल्या होत्या, गोळ्या संपल्या काल.
हा
सहा दोन टायमाच्या दिल्या त्या गोळ्या. हा हा हा
गोळ्या ते खाल्ला का?
आ खाल्ल्या.
गोळ्या
सकाळी तरी न्यावं दवाखान्यात मग.
पॅन्ट बी गा घालाय ना नाही घासायला लागली पॅन्ट. हा हा हा
पाणी काढलं का पिलं?
हम्म लय खुलून लागले बाबा.
हम्म
दगड तिथं बुडला.
जेवलो का नाही?
आ
हा जेवलो का?
आ जेवलो या. आता तर एवढी आग पडली ना गोळ्या संपल्या. दोन पाय केवढं झाला ह्या पायावर हो घेतो घेतो
हे सुजलाय की पाय. गरम गरम कसला लागायला आगच समधी.
लांब वेळ नाही.
राहू दे, लांबू नका. बघू माशा बसू देऊ नका.
हम्म.
हे चल घेऊन
मला अर्धा
दमाने ते चालवायचं असतं. एवढे माझं दुखायला म्हणून यायचं का पटपट?
काय तर गडबडीत यायला लागलो होतं की तुझ्याकडे. तुम्हाला सुट्टी सुट्टी होणार आहे म्हणून यायला होतो, लागलं अचानकच. तिथं बी दगड बुडला
हम्म तो इथं बी त्या बी हाताला.
त्या हाताला. तिकडं तर काय लागलं ते मलाच कळलं नाही. एवढं म्हटलं लागले मला तिथल्या माणसाने उचललं आणि दवाखान्यात नेलं त्या. अरे बाई, पाय कवर राहते की बाबा आता.
चला जरा झोपा, आराम करा.
आ
हा उठा, एका जागा बसून हे पाय सुजून आजूक
नको रे बाबा. सुजायला लागलाय, चाललं की बी सुजायला चाललोय ना. हे काय सगळं सुजायला लागलंय.
सुजलाय की मरणाचा. समजा बोटन ते झाले मोठाले.
ह्या चाळ्यामध्ये काय ते पाय मुड पालता माझा. हो किती कसं लागलं हे. हा हा ही शिरच दुखायला लागली, हलवा बी नाही पाय. हम्म. अवघड झाली बाबा.
फुगू का?
हलवाय नाही ग आता, अर्धा झाली कमी. मलमान चांगलं वाटायला लागले, मलम चांगला आहे.
तर सांगायचं काम असतं आम्हाला.
कशाला सांगायचं काम असतंय.
मी बघितलं तर
तू तिथं ऍडमिट आणि तुला सांगून काय अजून वाढवायचं होय तुझे दुखणं.
मग काय होतंय?
गाडीवरून पडलं म्हणलेस काय होतंय.
आईला ते तर सांगायचं. चला जरा झोपा, आराम करा, जेवण करून गोळ्या खावा.
चला.
गोळ्या दिल्या असत्या सनकाच्या.
हा हा हा.
हा.
हम्म. ओके.